नमस्कार मंडळी, नमस्कार. मी आणि माझा मित्र रूपक लेले, मी मंदार रमेश माईनकर आणि रूपक संजीव लेले, आम्ही दोघं आलेलो आहोत अष्टविनायकाच्या यात्रेला. पण तुम्ही म्हणाल इथे सगळे कुठे कुठे दिसते ashtavinayak? इथे मला वाहन दिसत आहेत, लोक बोंबाबोंब करतायत. तुम्हाला खरं सांगतो, आम्ही अष्टविनायकाच्या यात्रेला आलो पण खुद्द गिरगावात. आता गिरगावात ashtavinayak, अगदी बरोबर. वीसशे पंचवीसच्या गणेशोत्सवात गिरगावातल्या आठ चाळींनी अष्टविनायकाच्या प्रतिकृती आपल्या चाळीमध्ये केल्या आहेत आणि त्या बघायला आपण चाललेलो आहोत गिरगावाच्या अष्टविनायकाला. ganpati bappa morya.
sai ganesh mitra mandal आमच्या संस्थेचं या नाव आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून छोट्या छोटासा छोटासा ganpati आम्ही उभा हे केला होता, स्थापन केला होता. छोटी मुलं होती, आता जी मोठी आहेत आणि त्यांना मुलं झाली आहेत, ती छोटी मुलं होती, त्यांना आम्ही सहकार्य केलं आणि मुलांनी सुरुवात केली आणि त्यांना एक डेकोरेटर भेटले, चंदू माळी म्हणून. त्यांनी बारा वर्ष डेकोरेशन फुकट दिलं. पहिल्या तीन मुलांनी ठरवलेलं खरं हे, विशाल सुरेश रायकर, निलेश अर्जुन जरे आणि अमित म्हणून आहे, अमित पडियार, तो आता इथे राहत नाहीये, पण ह्या दोघांनी चालू ठेवलं.
कोण तीन मुलं? आणि हे चालू झालं. आणि कितवं वर्ष म्हणता तुमचं?
हे तिसावं वर्ष आहे.
मला फक्त तुम्हाला विचारायचं आहे की महिलांचा सहभाग किती असतो ganpati उत्सवात या?
आज भरपूर
भरपूर आज नाहीये, पण भरपूर महिला उपस्थित असतात.
भरपूर असतो.
जवळजवळ पंधरा वीस महिला असतात बिल्डिंग मधल्या, कारण आमचे प्रोग्राम होतात.
अच्छा, काय होता प्रोग्राम?
त्या प्रोग्रामला हे असतं, संगीत खुर्ची असते, पाककलाकृती असते आणि मुलांसाठी हौजी गेम असतो. रात्री आम्ही बारा एक वाजेपर्यंत जागून करून कार्यक्रम सेलिब्रेट करतो. आणि ज्या दिवशी गौराई वगैरे असतात त्यावेळेस गौराईंचे कार्यक्रम असतात, खेळी असतात, बायका खूप धमाल करतात, नाचतात वगैरे, खूप मजा करतात.
आता ही जी गिरगावची गणेशोत्सव समिती आहे आणि तुझं साई गणेश जे गणेशोत्सव मंडळ आहे, तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला ह्या मूर्तीची प्रतिकृती करायला थेऊरचा थेऊरचा chintamani तुमच्याकडे बसलेला आहे, किंवा हे सगळं प्रतिकृती बसवली गेली आणि गेल्या वर्षीपर्यंत असणारा लोकांचा तुम्हाला प्रतिसाद आणि आत्ताचा प्रतिसाद यावर मला काही सांगाल, काय फरक आहे?
हा हा गेल्या वर्षीपर्यंत लोकल इथली लोक यायची, बारा एक वाजेपर्यंत यायची. आता कसं चार वाजेपर्यंत डोंबिवली, ठाणा, पुणा, चेंबूर आणि परेल, प्रभादेवी, वरळी इकडची लोक येतात. आणि आमची आमचे सगळे ही आमचे ना खूप हे आहे, लहानपणापासून कचरा काढणं, लादी पुसणं, सगळं काम ती चाळीमध्ये करत होती ती आणि यश आणि रुद्र अशी. मग ती आता बाकीची मुलं लहान आहेत, ती आता मोठी झाली.
म्हणून आपण बाप्पाला प्रार्थना करूया की आपला बाप्पाशी जो ऋणानुबंध आहे किंवा त्याच्या आप्पा आपल्यावर जो विश्वास होतो तसाच कायम राहो. बोला बोला ganpati bappa
morya. लाल माती वाले की जय, chintamani की जय.
आपल्या इथे पर्यावरणासाठी ना आम्ही गेली चार वर्ष लाल शाडूची मा-, मातीची मूर्ती बनवतोय, म्हणजे पूर्ण लाल मातीची, त्याच्यामध्ये काही असं मिक्स वगैरे नाही, पूर्ण लाल मातीची मूर्ती आम्ही बनवतो.
बोला तुम्ही लाल
लाल मातीची मूर्ती आम्ही केली आणि त्या लाल मूर्तीला आम्ही पूजन केलं त्याचं जेव्हा, तेव्हा आम्हाला अतिशय आनंद झाला, भरपूर आनंद झाला. आणि त्यातनं काहीतरी वेव्स येत होते आमच्याकडे असं आम्हाला वाटायला लागलं चार वर्ष. आणि आता तर एकदम चांगलं आमचं झालेलं आहे. आणि जेव्हा आमचा ganpati जातो तेव्हा झाले भजन म्हणतो ना, तेव्हा आम्हाला अगदी रडायला येतं सगळ्यांना, या सगळ्यांना रडायला येतं, आनंद अश्रू.
आनंद अश्रू.
देवाचं एवढं सात दिवस केलं, सात दिवस कधीच गेले असं मला वाटलं, म्हणजे कधीच गेले हे सात दिवस, जाता जात नाही कधी.
आपण काय.
हा.
मी अक्षय अंकुश वाडकर, तुमचं sai ganesh mitra mandal इथे स्वागत आहे. आम्ही हा ganpati दोन हजार वन नाईन नाईन्टी सिक्स मध्ये स्थापना केली. तेव्हा आपण छोटी मूर्ती आणायचो, शाडूच्या मातीची मूर्ती शाडूच्या मातीची मूर्ती आणायचो, तेव्हा स्थापना झाली आपली. पण आता दोन हजार सोळा पासून सगळ्या रिडेव्हलपमेंट चालू झाली. आमच्याकडे तीन वाड्या एकत्र आल्या इथे, दादा महाराजवाडी, सा- sai ganesh mitra mandal आणि चंद्रादेवी, हे तिन्ही वाड्या मिळून आता एकच ganpati बसवतो. सगळे गुजराती, मारवाडी वगैरे सगळे आहेत ना, एकत्र येऊन एकत्र बसवतो आणि एकत्र करतो.